Sahyadricha Rakhandar. अप्पर जिल्हाधिकारी ॲक्शन मोडवर, खड्डे बुजवण्यासाठी यंत्रणा घेऊन उतरले रस्त्यावर. अहेरी तालुका मुख्यालयातील अनेक रस्त्यांची दयनीय अवस्था झाली असून पावसाळ्यात या खड्ड्यांमधून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे नागरिकांमधून मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त केला जात आहे. एवढेच नव्हे तर महाराष्ट्र आणि तेलंगणा राज्याला जोडणारा प्राणहिता पुलाजवळ वांगेपल्ली गावातील मुख्य चौकात भला मोठा खड्डा तयार झाल्याने त्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचून त्या खड्ड्याला तलावाचे स्वरूप आले होते. या खड्ड्यातून वाहने काढताना खड्डा किती खोल आहे याचा अंदाज येत नव्हता. त्यामुळे अपघाताची शक्यता निर्माण झाली होती. लगतच्या तेलंगणा राज्यातील कुमरम भीम जिल्ह्यातील एसटी महामंडळाची बस देखील अहेरीपर्यंत धावतात. त्यांना देखील याच खड्ड्यातून प्रवाशांना घेऊन ये जा करावे लागत आहे. नागरिकांची ही अडचण लक्षात घेऊन स्वतः अहेरीचे अप्पर जिल्हाधिकारी विजय भाकरे यांनी नुकतेच घेतलेल्या आढावा बैठकीत सदर खड्डा बुजवण्याचे संबंधित विभागाला स्पष्ट निर्देश दिले होते. मात्र सदर खड्डा बुजवण्यात न आल्याने सोमवार दिनांक 23 जुलै रोजी सायंकाळच्या सुमारास प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली आणि सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद बांधकाम विभागाला तात्काळ खड्डा बुजवण्याचे सक्तीचे निर्देश दिले. स्वतः ते खड्डे बुजवण्यासाठी उपस्थित राहणार असल्याने सार्वजनिक बांधकाम विभाग व जिल्हा परिषद बांधकाम विभाग खडबडून जागे झाले आहे आणि जेसीबी ट्रॅक्टर लावून बोल्डर गिट्टी टाकून तत्काळ खड्डे बुजवण्याचं काम सुरू झालंय. यावेळी ऑन the spot उभे राहून प्रत्यक्ष कामाला सुरुवात केल्यावरच अप्पर जिल्हाधिकारी विजय भाकरे हे त्या ठिकाणाहून परतले. Sahyadricha Rakhandar करिता महेश गंडेट्टीवार, गडचिरोली.
हा अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे दोन राज्यांना जोडणारा आणि या ठिकाणी मोठा खड्डा पडल्यामुळे रहदारीसुद्धा मोठ्या प्रमाणात बाधित झालेली होती आणि जीवितहानीसुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. म्हणून कार्यकारी अभियंता श्री रामटेके साहेब PWDचे यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीने आपण हा खड्डा तातडीने इथे बुजवण्याची कारवाई सुरू केलेली आहे.
यानंतर असे अनेक खड्डे आहेत, यासाठी काही प्रयत्न होणार?
आणि प्रशासनाने पूर्ण चारही तालुक्यांमधलं नियोजन केलेलं आहे. सर्व माहिती आपण संकलित केलेली आहे आणि त्या अनुषंगाने लवकरात लवकर सर्व कारवाई पूर्ण करण्याचं आपलं नियोजन कार्य हे राहणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.